शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे, मामा रवंदेकर, अहिल्यानगर. कोपरगाव जवळकेतील विकास कामे मार्गी खासदार वाकचौरे यांचा मोठा निधी, नानासाहेब जावरेंच्या प्रयत्नांना यश. सविस्तर वृत्तांत. कोपरगाव तालुक्यातील जवळके ग्रामपंचायत हद्दीतील विकास कामांना आपण मोठा निधी दिला असून आगामी काळातही आपण निधी कमी पडू देणार नाही, असे प्रतिपादन खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांनी जवळके येथे आयोजित कार्यक्रमात केले आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या जिल्हा नियोजन समितीच्या निधीतून जिल्हा परिषद शाळेचे तीन वर्गांच्या खोल्यांचे सव्वा अकरा लाख रुपयांची अंगणवाडी इमारत निधी मंजूर झाला असून त्यांचे भूमिपूजन समारंभ व बहादराबाद फाटा ते ओस पांढरी या दहा लाख रुपये खर्चाच्या रस्त्याचं उद्घाटन समारंभ खासदार भाऊसाहेब वाकचौरे यांच्या शुभ हस्ते रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा वाजता आयोजित केला होता. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी लोकसभा मतदारसंघाचे समन्वयक मुकुंद सिनगर हे होते. या प्रसंगी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे खासदार भाऊसाहेब वाकचौरे आपल्या भाषणात असे म्हणाले की, निळवंडे कालवा कृती समितीचे मार्गदर्शक नाना जावरे यांनी आपल्याकडे सातत्याने पाठपुरावा करून तीन वर्ग खोल्या, एक अंगणवाडी, एक रस्ता आदी कामे मार्गी लावली आहे. आगामी काळात हे गाव सोलर ग्राम करण्यासह विविध कामे करण्याचा आमचा प्रयत्न आहे. उर्वरित शाळा खोल्यांसाठी नानासाहेब जवरे यांच्यामार्फत आमच्या मागे लकडा सुरूच राहणार असून ते विविध विधींमार्फत पूर्ण करणार आहे. यावेळी शेतकरी संघटनेचे प्रदेश प्रसिद्ध प्रमुख नानासाहेब जवरे, कोपरगाव सेनेचे तालुका प्रमुख गंगाधर रहाणे, उपसरपंच विजय थोरात, अण्णासाहेब भोसले, डी के थोरात, सरपंच सारिका विजय थोरात, बांधकाम विभागाचे उपअभियंता राजेंद्र रोहम, मुख्याध्यापक पावसे, बहादराबाद सरपंच विक्रम पाचोरे, शहापूर माजी सरपंच गणपतराव पाचोरे, बहादराबाद ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब पाचोरे, ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब थोरात, मीना विठ्ठल थोरात, वनिता रखमा वाकचौरे, इंदुबाई नवनाथ शिंदे, रोहिणी गोरक्षनाथ वाकचौरे, पोलीस पाटील सुधीर थोरात, अरुण थोरात, अशोक शिंदे, संतोष थोरात, शिक्षण विभागाच्या विस्तार अधिकारी अंबिलवादे मॅडम, शाळा समितीचे माजी अध्यक्ष संदीप थोरात, नवनाथ शिंदे, विजय शिंदे आदींसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ उपस्थित होते. शौर्य रणरागिणी न्यूजसाठी तानाजी लामखेडे, मामा रवंदेकर, अहिल्यानगर, उपसंपादक.